तू पण हितच का? तरी म्हणलं अजून मला कशी भेटली नाहीस. एसटीच्या तिकिटाचा काळा बाजार करते का काय तू?
हा,
इथल्या इथं आत करून टाकी ना कम्प्लेट.
म्हणजे पुन्हा तुझ्याशी गाठ? नको रे बाबा, तुझ्या साहेबांच्या समोर पुन्हा नाही यायचं मला.
मग इथं कशा लोकात धडपडली तू?
हा माझा धाकला भाऊ, याला सोडायला आले होते.
हो ना,
बाबू, पुण्याला पोचल्यानंतर स्वारगेटला उतरायचं, रिक्षा पकडायची आणि सरळ शिरू मामाकडे जायचं. हा, मामाकडे हट्ट नाही करायचा. माझ्या कामाचं जमलं की तुला पत्र पाठवून बोलवून घेईन. माझ्या राजा तू.
हा पुण्याला चालला काय?
वय
हा मी पण पुण्याला चालला.
काय
हा लय कॉन्फिडेन्शियल काम आहे कम्प्लेट. एवढा कॉन्फिडेन्शियल आहे बरं झालं की मग काय.
मग बरं झालं की. बाबू, हे बजरंग हवालदार यांच्या सोबत आहे तुला. हवालदार साहेब, बाबूला रिक्षात बसवाल का?
अहो एवढ्या लहान पोराला रिक्षानं सोडणार काय मी?
म्हणजे?
माझी गाडी येईल ना स्टँडवर पोलीसची, त्याला घरापर्यंत सोडतो.
Thank you thank you. एक मिनिट हा बाबू, मी तुझ्यासाठी खायला घेऊन आले.
डबा काय वाजवायला घेतलाय काय? तो आणि मी मिळून खाऊ की काय रे? चल.
नीट जा रे.
डायरेक्ट कर्नाटकावरून पार्सल आणल्यासारखं दिसतंय की नाही?
मग
हसतोस काय? त्या सावकाराकडे गेल्यानंतर काय करायचं नीट कळलं नाही तुला?
ते समजा बरोबर करतो स्वामी. तू काही दिलं नाही, मी काही घेतलं नाही, तू काळजी करू नको बर का स्वामी.
स्वामी बिमी नंतर सांगितल्याप्रमाणे बरोबर कर, नाहीतर सगळं सोडायची पाळी येईल आपल्याला.
थांब, लुंगी घट्ट करतो.
प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घे जरा. हो हो. बापू, तू आणि विठू काका, हा तुम्ही दोघ जण याच्यावर जा. हो. काही गडबड होता कामा नाही.
अजिबात नाही.
नाही नाही, बिलकुल नाही.
आलं लक्षात. डॉक्टर मान कापे काय? मानच कापून टाकतो साल्याची. गजा, तू माझ्यावर चल.
शुभ कार्याला जातोय, टोपी घालून जा.
टोपी, गॉगल. विठू काका.
वा.
ओढू नका, ओढू नका, मरायला अजूनही अवकाश आहे, इंजेक्शन द्यायचं आहे. <laughs> थोडं सोसा, थोडं सोसा, सोसा.
नमस्कार डॉक्टर साहेब, ओळखलं का मला? अहो मी गजा प्रधान, विठू काकांचा पुतण्या मी.
हो हो, गजा भाऊ, हा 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 हा, या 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 या.
चल हो, बैठो.
जायचं?
अरे खाली.
दांडा खुर्चीचा.
हो हो.
हे कोण?
डॉक्टर साहेब, हे माझे मित्र बाळासाहेब रायकर, मेडिकल स्टुडंट आहेत.
रायकर.
तरी ते दवाखान्यात आले.
तेवढ्याच तुमच्यासारख्याकडून चार गोष्टी शिकता येतील. हसले ना ते, वाटलंच मला.
हो हो, असले असले. आणि बरं का बाळासाहेब, हेच ते सुप्रसिद्ध डॉक्टर मान कापे.
काय कापे?
मान कापे हो.
मान मान मान
या सबंध भागात यांचा हात धरणारा कोणी नाही.
मान धरणारा.
हात हो.
हात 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 हात.
कस कस हे तुम्ही नुसतं पुस्तकात वाचता, पण इथं अशा काही केसेस येतात एक एक. आहो डॉक्टर आम्हीच, औषध आम्हीच द्यायचं, आणि एखादा पेशंट मेला तर पोस्टमार्टेम आमचंच. नाही म्हणजे आम्हीच करायचं. <laughs>
म्हणजे पोस्टमार्टम ही तुम्हालाच करावं लागते? मग कठीण आहे. कधी कधी मेलेल्या माणसाचं प्रेत उकरून पण तपासावं लागत असेल.
हा,
काही दिवसापूर्वी एका मेलेल्या मुलाचं प्रेत उकरून तुम्हीच तपासलं ना?
अहो तपासलं कसं, नुसता देखावा.
देखा.
अहो भानगडीतून जन्मलेलं.
असं
हा, अहो नाना साहेबांनी त्या बाईकडून चिक्कार पैसा आणला.
नानासाहेबांनी? हा, पण हे असं करताना सरकारी परवानगी नक्की घेतली असणार तुम्ही, होय ना?
<laughs> इथे नानासाहेब सरपंच म्हणजे सरकार.
अरे वा, कमाल आहे तुमच्या नानासाहेबांची. हा बरं आहे डॉक्टर साहेब, तुमच्यामुळे आज आम्हाला बरीच माहिती मिळाली. हा, निघू आम्ही? हा निघतो. हा चला रे.
बरं आहे, येतो आम्ही, भेटू पुन्हा.
नानासाहेब या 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 या, आपण यावी बसा नानासाहेब.
तुमच्या नानाची टांग डोसकं फिरले काय तुमचं?
काय झालं काय?
अहो काही लोकांना सांगता तुम्ही मेलेलं मूल पुन्हा उकरून
हो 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 हो, अहो मगाचा तो मेडिकल विद्यार्थी अहो सहज चौकशी करत होता.
सहज.
हो.
सीबीआयचा इन्स्पेक्टर आहे रायकर, आमच्या सगळ्या गोष्टी सांगून बसलात. आमच्या सगळ्या भानगडींची चौकशी चालू आहे. अशानं आमच्या गळ्याला फास लावाल तुम्ही.
अरे बाप रे, आता माझी 100 वर्ष पुरी भरली.
शिवाय त्या मूर्ख लक्षाचं लक्षण माझ्याच गळ्यात त्यांना असं दिसतंय.
त्या मूर्खानं त्या सटव्याच्या पुरीवर बळजबरी केली, प्रत्यक्ष रे बलात्कार. अरे बाप रे, आता मला जीवच द्यायला पाहिजे.
हवालदार बजरंग बडवे यास सब इन्स्पेक्टर म्हणून बढती जाहीर करीत आहोत आणि त्यांनी जे शौर्य दाखवलं त्याबद्दल त्यांना शौर्य पदक बहाल करीत आहोत. या बडवे, वर या.
मायला, या बिल्ला आणि रंगाने माझ्या बोटातून रगत काढलं. पाणी पाणी.
काय आलं ना बोटातून रक्त? दिवसा स्वप्न बघत असणार, पराक्रम शौर्य वगैरे सगळं स्वप्नात, प्रत्यक्षात सगळी बोंब आहे. आणि म्हणे याचा फोटो वर्तमानपत्रात छापून यायला हवा अशी याची इच्छा आहे. अरे देवा देवा. गणपत, नेहमीप्रमाणे हे सगळं पुसून घे आणि ही फाईल साहेबांकडे कोण नेणार आहे?
गणपत नेहमीप्रमाणे पुसून घे. कोण नेणार आहे?
मी विचारतोय त्याला.
तेच मी सांगत होतो, मी नेणार आहे. मी नेऊ काय?
तू नीट नेणार.
हा का
मागच्या वेळेला तुला सांगितलं सिन्नरला जा, तर तू जुन्नरला गेला होता.
लास्ट टायमाला मिस्टेक झाली ना, अशी मिस्टेक पुन्हा पुन्हा नाही होणार. या टायमाला कुठे जाऊ बोला?
हा,
सिन्नरला.
तुझी काय सासूरवाडी आहे काय सिन्नरला?
माझं अजून लगीनच झालेलं नाही.
ही फाईल साहेबांकडे नेऊन दे.
आणि
अरे जा बाबा. आणि काय, जा ना.
जातो ना.
ऐक, अरे देवा, वा वा वा, काय माणूस मिळालाय सरकारला.
साहेबाला बघितलं की असं काय होतंय कळत नाही.
गणपत, जाधव, शिंदे इकडे या. आता माझ्या हातात फाईल आलेली आहे. गावामध्ये अतिरेकी फिरतायत, खोक्यामध्ये टाइम बॉम्ब ठेवून भर रस्त्यात कुठेही ठेवतायत, तेव्हा सगळ्यांनी सावध राहा. होय सर.
काय रे अशोक, किती वेळ झाला? चहा नाही आला अजून तुझा.
अनिल की बेटा,
मला उशीर होतोय अशोक, मी जातो. अरे तुम्ही या ना, या ना, बसा ना.
मेरी बसा बसा.
ओ ये. हा.
अशोक, या मिस ज्योत्स्ना माझ्याबरोबर लेक्चरर आहेत कॉलेजमध्ये, आणि हा माझा मित्र अशोक पंडित, मेरी पती पत्नी.
नमस्कार. I see. हो का? अरे वा.
अजून चहा आला नाही.
बेटा, अरे कितना देर लगा था चाय लाने को? और एक चाय लाओ.
नाही नाही, मला नको.
घ्या ना. नाही घ्या ना.
नाही, खरंच नाही. नाही
नको बर. और बिल पण लाव. चहा आला. आगे हा,
साहेब बिल.
नाही, नको. नाही, खरंच नको.
अरे बघत काय राहिला नुसता? बिल दे ना साहेबांना. वेडा कुठला? देऊन टाक पैसे, देऊन टाक, देऊन टाक.
घे.
Keep the change.
बर बर.
आपण ठेवत नाही पैसे कोणाचे, आपल्याला सवयच नाही ना ठेवायची. घ्या ना तुम्ही वेफर्स घ्या.
नाही, नको.
घ्या हो, काय नाही येत.
नकोय हो मला.
अशोक, आता मी निघतो, उशीर झालाय.
निघतोय बरं निघ.
प्रिया वाट बघते. अच्छा, नमस्कार.
अच्छा
ठीक आहे, मी पण निघते आता.
हा आम्ही येतो ना, आम्हाला जायचं, तिकीट काढायचं ना आपल्याला.
बर, हो हो.
चल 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 चल, माग माग व्हायचं. चला चला, मागा मागा वा, मागा वा, गर्दी करू नका. मागा मागा मागा. ए तू काय करतो इकडे? चल तिकडे बायकांच्या लाईनी, चल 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 तिकडे, चल तिकडे, चल बायकांच्या लाईनी चल. नको तो पुरुषांच्या लाईनी घुसतो, कळत नाही काय नाही. दोन तिकडे द्या हो.
ओ मिस्टर, काय करताय?
काय काय मी इकडे लाईनीत उभा आहे बघ.
चला रांकेत उभे राहा.
हो, काय रांकेत आहे?
काय
अहो काय मगापासून आम्ही थांबलोय, रांकेत आहे म्हणून धडधड पुढे घुसता काय?
मग मी केव्हापासून लाईनीत उभा आहे?
तुम्ही थांबा हो. गुरखा, ए गुरखा, या ना अगोदर बाहेर काढ, या ना अगोदर बाहेर काढ.
ए चुप, ए चुप. मी लाईनीत उभा आहे.
अरे वा,
मी लाईनीत उभा.
काय झालं मॅम? हा,
काय हाकलून दिलं, तिकीट नाही मिळाली.
तिकीट नाही मिळालं?
नाही
ओ my God, मग आता काय करायचं?
काय आयडिया, मी पुढे जातो, तू माझ्या मागोमागे.
चल घरी जाऊया. हा,
हो
ओ महाराज, आत कुठे चालला?
काय इकडूनच आहे ना आज जायचं?
मराठी वाचता येतं ना?
हा हा कलाकारांसाठी.
हा, कोण असं का?
मग आम्ही कोण आहोत? कलाकार. चल का, चुप, चल का,
हो, तिच्या मारे.
अहो अहो, हा
चुप. अरे तुम्ही किती दिवसाने भेटताय राव तुम्ही.
हा, कोण तुम्ही?
बारीक झालात नाही तुम्ही. त्यावेळी तुमची काय तब्येत होती, होती नाही काय स्ट्रॉंग तब्येत होती यांची. बलदेवराव आहेत का आतमध्ये? असणारच बलदेव. चल.
अहो अहो, अरे.
त्या चष्मेवाल्याला आपला संशय आलेला दिसतोय, तो पुन्हा हाकलून देणार असं दिसतं बहुतेक.
my God, आपण काय करायचं?
तू एक काम कर, तू डान्सचे कपडे घालून तयार राहा, मी पुढचं बघून घेतो.
हा, मी ओ बापरे.
तू जा जा लवकर, जा, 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 जा.